श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या मूळ पादुका तीन ठिकाणी घेऊन ते ते जेव्हा घराबाहेर पडले तेव्हा येथे आले तेथे त्यांनी पहिला चातुर्मास करून अनुष्ठानाला प्रारंभ केला तेथे त्यांनी आपल्या पादुका ठेवल्या त्या पादुकांना विमल पादुका असे म्हटले जाते विमल म्हणजे स्वच्छ निर्मळ शुद्ध असा भावार्थ होतो उपासनेतील शुद्ध निर्मळ स्वच्छ अशा अंतर्मनाचे स्वरूप त्यातून सूचित केले असावे पुढे श्री नृसिंह सरस्वती महाराज हे नरसोबाची वाडी येथे गेले तेथे त्यांनी बारा वर्षे तप केले तेथील पादुकांना मनोहर पादुका असे म्हटले गेले आहे तपश्चर्येने प्राप्त होणारी प्रसन्नता तिथे अभिप्रेत असावी जेव्हा तपश्चर्या किंवा अनुष्ठान हे अधिकाधिक काळ होते तेव्हा ही मनाची किंवा चित्ताची प्रसन्नता मुखावर विलसत असते स्वतः श्री गुरुनी सांगितले की औदुंबर आमच्या पादुका मनोहर पूजा जे तत्पर त्यानंतर श्री सरस्वती महाराज गाणगापूर इथे आले प्रथम त्यांनी संगमावर चोवीस वर्षे अनुष्ठान केले श्री शैल पर्वतास जाऊन पाताळ गंगेकडील कर्दळीवनात ते गुप्त झाले पण त्यापूर्वी त्यांनी त्या मठात आपल्या पादुका ठेवल्या त्यास निर्गुण पादुका असे म्हटले जाते निर्गुण म्हणजे परब्रह्म स्वरूप तसेच गुणातीत अवस्थेतील अवतारी असाही भावार्थ आहे सत्व र या त्रिगुणा पलीकडील गेलेले हे अवतारी सत्पुरुष परब्रह्माशीच एकरूप झालेले असतात त्यांच्या निर्गुण पादुकांची पूजा आराधना केल्यास निर्गुण सगुण असे दर्शन होते ज्या संगतीनेच विराग झाला मनोदरींचा जडभास गेला साक्षात परमात्मा मज भेटवीला विसर कसामि गुरुपादुकाला